हाय गाईज, मी प्रणिता. प्रणिता व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी चालले mount merry ला आणि माझ्याबरोबर मी घेऊन चालले तुम्हालाही. निघाले mount merry ला जाण्यासाठी, दुपारी निघाले, कारण का मला तिथून bandstand लाही जायचं होतं आणि Bandra fortलाही जायचं होतं. Bandra स्टेशनला उतरून मी ऑटो आणि ऑटोने लिंकिंग रोडवरून डायरेक्ट mount merry. इथून जाताना लिंक रोड लागतो आणि त्या लिंक रोडला शॉपिंग करण्यासाठी भरपूर व्हरायटीज असतात. म्हणजे एक फॅशन स्ट्रीटच आहे इथे. इथे जाऊन तुम्ही फॅशनचे कपडे घेऊ शकता, वेगवेगळ्या व्हरायटीजचे, वेगवेगळ्या डिझाईनचे. लेडीजसाठी तर खूप सुंदर मार्केट आहे हे. तिथून पुढे निघाल्यानंतर आम्हाला लागलं माउंट मेरीचा रस्ता आणि त्या माउंट मेरीच्या इथे जाताना असं थोडंसं वरती टेकडीवर गेल्यासारखं आहे. माउंट यावरूनच समजतं की mount merry नाव का पडलं ते. माउंट म्हणजेच थोडं असं डोंगरावर असल्यासारखं, पण बऱ्यापैकी रस्ता आहे तिथे जाण्यासाठी. आणि आलं हे mount merry चर्च. बाहेर उतरल्यानंतर हे दिसतंय ते mount merry चर्च. बाजूला दुकानही आहेत. हे फार जुनं चर्च आहे mumbai मधलं. इथे बाजूलाच चर्चच्या बाहेर असे शॉप्स आहेत. त्या शॉपमध्ये खूप काही वेगवेगळ्या प्रकारचे ब्रेसलेट्स, माळा, अँटिक असे पीसेस भेटतात वेगवेगळ्या प्रकारचे. त्याप्रमाणे इकडच्या काही मूर्त्याही आहेत, स्टॅच्यूज आहेत. खूप छान कलेक्शन आहे. म्हणजे जर तुम्ही गेलात तर इथे शॉपिंग करायला पण खूप छान छान वस्तू आहेत. हे सर्व बघायला पण इतकं इंटरेस्टिंग वाटत होतं की चेन्स, मूर्त्या येशू ख्रिस्तांच्या, माउंट मेरीच्या, हे वेगवेगळे असे लॉकेट्स. आणि इथे जत्राही असते. इथून पुढे निघालो दर्शनासाठी. इकडे एक असं मान्यता आहे की ज्यांच्या विश पूर्ण होतात, समजा घराची विश पूर्ण झाली तर हे असं मेणाचं घर तिथे अर्पण केलं जातं. अशा प्रकारे काही तुमच्या स्वप्न असतील आणि ती कंप्लीट झाली तर त्या स्वप्नाच्या मेणाच्या आकाराच्या वस्तू इथे माउंट मेरीला अर्पण केल्या जातात. हे चर्च आहे. आम्ही जेव्हा आलो इथे त्यावेळी इथे चर्चचं काम चालू होतं असं आम्हाला दिसण्यात आलं. थोडासा मूड ऑफ झाला, पण थोडं पुढे गेल्यावर असं सांगण्यात आलं की इथे बाहेरच माउंट मेरीची स्थापना केलेली आहे. मग आम्ही त्या बाहेर असलेल्या हॉलमध्ये गेलो.
तर इथे प्रशस्त असं त्यांनी सभामंडप बनवलं होतं. आम्ही गेलो mount merryच्या दर्शनासाठी आणि खूप छान अशी या मतमाऊलीची मूर्ती आहे. या मतमाऊलीची कथा अशी आहे की ही जी मूर्ती आहे ही बाहेर असलेल्या समुद्रावर, जो बाहेर समुद्र आहे bandstandचा, त्या समुद्रामध्ये कोळी बांधवांना मिळाली होती आणि तिची स्थापना इथे केली गेलेली आहे, म्हणून हिचं नाव मतमाऊली आहे. त्यानंतर इथे मोठ्या प्रमाणावर काही आजारांवर औषधही दिली जातात, त्यासाठीही हे चर्च खूप प्रसिद्ध आहे. खूप लांबून लांबून लोक येतात इथे. मी आता हे तुम्हाला दाखवत आहे, हे समोरून दिसणारं चर्च आणि हे ओरिजिनलमध्ये, म्हणजे आता जर काम चालू आहे पण माझ्याकडे हे फोटोज होते ते मी तुम्हाला दाखवते. खूप सुंदर अशी स्थापना आहे आतमध्ये. नेक्स्ट व्हिडिओला जेव्हा तिकडचं काम झालं असेल तेव्हा मी पुन्हा एक व्हिडिओ बनवेन. हा बाहेरचा परिसर, हा रस्त्याच्या पलीकडे आल्यानंतर असे काही स्टॅच्यूज बनवलेले आहेत, तर तेही खूप सुंदर आहेत. काही गोष्टींमार्फत इथे आपल्याला देखावे करून दाखवलेले आहेत. आणि इथून पुढे गेल्यानंतर थोडंसं हा एक असा भाग बनवलेला आहे. खूप सारी बाहेरचे लोक या mount merryला भेट देण्यासाठी सतत येत असतात. इथे खूप साऱ्या पिक्चरचं शूटिंगही झालेलं आहे. अमर अकबर अँथोनी पिक्चरचंही शूटिंग या mount merry चर्चमध्ये झालेलं आहे. खूप पिक्चरचं शूटिंग झालेलं आहे. इथेही बाहेर चर्चच्या रस्त्याच्या पलीकडे एक छान असं छोटंसं मंदिर टाईप बनवलेलं आहे. ती तिथे जाऊन वरती दर्शन घेता येतं. विचार केला, म्हटलं चला वरती जाऊन दर्शन घेऊया. कधीही आलं की घाईतच असतो आम्ही. हे इथे वरतीही आईचं वरतीही मूर्तीची स्थापना आहे. तिथून आले दर्शन घेऊन, मग निघाले bandstandला. पण काय आहे ना की व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मी ह्या व्हिडिओचे अजून दोन भाग करणार आहे. एक Bandra fort आणि एक bandstandचा. तर इथून जेव्हा बघितलं की असा हा रस्ता सरळ खाली जातो तो bandstandला. आणि मग काय, संध्याकाळची जेव्हा वेळ होते 5-6चा टायमिंग, तेव्हा खूप वारा सुटलेला होता आणि भरतीही आलेली होती. त्यामुळे सुंदर समुद्र तुम्हाला पुढच्या व्हिडिओत बघायला मिळेल. तुम्हालाही असंच माझ्याबरोबर फिरायला आवडत असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. Thank you.